नमस्कार मित्रांनो, आज आपल्या बरोबर राहुल भाऊ बनकर आणि त्यांचे सगळे मित्रमंडळी आज आपल्या बरोबर आलेले आहे. आणि ही जी गाडी बघितली होती तुम्ही, टाटा कंपनीची झेस्ट, तिथं आपण रील टाकली होती 2 दिवसापूर्वी आणि साहेबांनी आज ही गाडी बघितली आणि रोख रोख टेबल कॅश साहेबांनी गाडी घ्यायचा निर्णय घेतला. तर त्यांचे सगळे मित्रमंडळी आले. ज्या ओरिजिनल परिस्थितीत आपण जुन्या मालकाकडून गाडी घेतली होती त्याच परिस्थितीत आज आपण त्यांना गाडी देत आहे. साहेबांनी पूर्ण टेबल कॅश पेमेंट करून आज ही गाडी घेतलेली आहे मित्रांनो. तर राहुल बनकर व त्यांचे सगळे मित्र परिवाराला हार्दिक अभिनंदन साहेब तुम्हाला आणि खूप खूप शुभेच्छा सर तुम्हाला. आणि असंच संभाजीनगर चिकलठाण्याचे जेवढे यांचे मित्रमंडळी आपला व्हिडिओ बघू राहिले, सगळ्यांना माझी विनंती आहे का तुम्ही त्यांना फीडबॅक विचारा, गाडी कशी राहिली, गाडी नावावर करायची प्रक्रिया कशी राहिली. आणि त्यांनी जर तुम्हाला योग्य सांगितलं तर तुम्ही या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती, हे जे नंबर आहे 9422472484, याच्यावरती कॉल करून तुम्ही गाड्या घेण्यासाठी आमच्याकडे येऊ शकता. आणि आपल्या ग्रुपमध्ये जॉईंट व्हा तुम्ही, त्याच्यामध्ये 50-60 गाड्यांचा stock तुम्हाला बघायला मिळू शकतो. एक्सचेंजची पण सुविधा आहे, लोनची पण सुविधा आहे. 100% तुम्ही आपल्याकडे या, दोन शब्दात व्यवहार आपण फायनल करू आणि तुम्हाला गाडीचे मालक बनू. हार्दिक अभिनंदन बनकर साहेब, खूप खूप शुभेच्छा. देव करू इथून पुढे परत तुम्ही आमच्याकडे येऊ, एक्सचेंज मध्ये घेऊन परत याच्यापेक्षा मोठी गाडी brezza, ऑडी, BMW काहीतरी तुम्ही याच्यापेक्षा चांगली गाडी आमच्याकडनं परत घेऊन जाऊ, हीच ईश्वरचरणी प्रार्थना राहील. धन्यवाद सर.